धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, मी Vidyasagar Dornalikar, आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत पुणे करार झाल्याच्या नंतर अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस या दिवशी बीडीडी चाळ वरळी या ठिकाणी अस्पृश्यांच्या सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकर बोलत असताना आपला पुढारी कसा असला पाहिजे, पुढारी कशा पद्धतीने निवडला पाहिजे, हा एक अनमोल असा उपदेश त्या ठिकाणी उपस्थितांना करतात. काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर बघा. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मात्र ही की तुम्ही जे पुढारी निवडाल व ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवाल ते तुमचे खरे मार्गदर्शक होतील. आणि पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुमचे हित आणि ज्यांचे हित एक असेल व जे स्वार्थी नसतील असेच पुढारी तुम्ही निवडा. दुसऱ्या पक्षाच्या ओंजळीने पाणी पिणारे किंवा त्यांची भाडोत्री कामे करणारे लोक तुमची केवळ फाटाफूट करतील, दिशाभूल करतील आणि म्हणून ते तुम्हास दगा दिल्याशिवाय राहणार नाहीत. तरी या नामधारी पुढाऱ्यापासून तुम्ही दूर राहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक मधील पान नंबर तीनशे त्र्याहत्तर वरती हा संदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे. तो जरूर आपण वाचला पाहिजे, समजून घेतला पाहिजे. बघा, निवडत असताना पुढारी कोणती काळजी घेतली पाहिजे? तो तुमचं हित आणि त्याचं हित सारखं असलं पाहिजे, कारण तो तुमचा मार्गदर्शक ठरणार आहे. तो कसा असला पाहिजे? स्वार्थी नसला पाहिजे. आणि दुसऱ्याच्या दुसऱ्या पक्षाच्या ओंजळीनं, म्हणजे आपली विचारधारा सोडून इतर पक्षामध्ये जे लोक आहेत त्यांच्या संदर्भात बाबासाहेब म्हणतात, दुसऱ्या पक्षाच्या ओंजळीने पाणी पिणारा तो नसला पाहिजे आणि त्यांचे भाडोत्री कामे करणारा नसला पाहिजे. आणि असा जर तुम्ही पुढारा पुढारी निवडला तर काय होईल? मग तो तुमची फाटाफूट करेल, दिशाभूल करेल आणि तुम्हाला दगा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तो निस्वार्थी असला पाहिजे, दुसऱ्याच्या ओंजळीनं पाणी न पिणारा असला पाहिजे, दुसऱ्याचे भाडोत्री कामे न करणारा असला पाहिजे. तुमचं हित आणि त्याचं हित सारखं असेल असाच पुढारी तुम्ही निवडला पाहिजे. हा महत्त्वाचा संदेश बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी देतात. जर हा विचार आवडला तर नक्कीच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार शेअर करावा, लाईक करावं अशी मी या ठिकाणी आपल्याला आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.